नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची सुद्धा लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण उद्याच्या लाईव्ह सेशनची माहिती घेऊया. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता आपलं चौथं लाईव्ह सेशन सुरू होईल. उद्या गुरुवार असल्यामुळे हे expiry special, Nifty expiry special live session असणार आहे. आज ज्या पद्धतीनं आपण एक टेंटेटिव्ह टाइम टेबल बनवलं होतं आजच्या सेशनसाठी, तेच टाइम टेबल आपण उद्या सुद्धा फॉलो करण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यामध्ये प्री ओपन मार्केट चालू असताना आपण निफ्टी आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणाची थोडीशी रिव्हिजन करणार आहोत. त्याच्यानंतर एकदा प्री ओपन मार्केट सेटल झालं की आपण या दोन्ही इंडेक्ससाठीचा Intraday Trading प्लॅन बनवणार आहोत आणि एकदा मार्केट चालू झालं की पहिल्या एका तासासाठी आपण लाईव्ह विश्लेषण करणार आहोत. मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होतीये, काय होतंय, माझं विश्लेषण मला माझं विश्लेषण काय सांगतंय हे आपण तिथे त्याची चर्चा करणार आहोत. आणि शेवटी आपल्याला तुमचे जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर अशा पद्धतीनं साधारण सकाळी नऊ वाजता हे सेशन चालू होईल आणि साडेदहा पर्यंत असेल. तर जर तुमचा प्रतिसाद ह्या सेशन्सना चांगला मिळत असेल तर आपण ह्या सेशनचा एक फिक्स टाइम टेबल इथून पुढे बनवू शकतो. अर्थात हे चौथंच लाईव्ह सेशन आहे, अजून काही सेशन झाल्यानंतर मग एक्झॅक्टली आपल्याला कधीपासून ही रेग्युलर सेशन चालू करायची आहेत याचा विचार करता येऊ शकेल. तर ह्या सेशनची जी लिंक आहे ती आज रात्रीच सर्व आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअपचे, टेलिग्रामचे आणि फेसबुकचे त्याच्यावर आपण शेअर केली जाईल, जेणेकरून उद्या सकाळी तुम्हाला सेशन अटेंड करण्यासाठी सोपं पडेल. तर हे झालं एक्सपायरी स्पेशल लाईव्ह सेशनची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण विश मुवमेंट कशी झाली होती, ओपनिंग कसं झालं होतं हे सकाळच्या विश्लेषणामध्ये बघितलंच आहे, तरी थोडक्यात सांगतो. थोडंसं गॅप अप ओपनिंग झालं, गॅप अप ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग आलं, मात्र पुन्हा बाउन्स आला, पुन्हा सेलिंग आलं, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा सेलिंग आलं, असं करत करत थोडं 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 वर गेलं. ओके, पण ह्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येते की हे वर जाण्यामध्ये सुद्धा खूप वर खाली होत होतं. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला दिसतंय की आपल्याला ओपनिंग नंतर एक तेजी बघायला मिळाली, मात्र प्रत्यक्षात ही तेजी काही सरळ झालेली नाही. ह्याच्यामध्ये अनेक वेळेला आपल्याला जर आपण ट्रेड घेतला असता तर अनेक वेळा तिथे स्टॉप लॉस हिट झाले असते, असं आपल्याला इथे लक्षात येते. अर्थात एक ट्रेडची संधी आपल्या लाईव्ह सेशनमध्येच मिळाली होती. अर्थात आपण काही लाईव्ह ट्रेड दाखवू शकत नाही, पण मी माझं विश्लेषण सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. त्यानंतर एक हाय बनला साधारण चोवीस हजार सातशेच्या आसपास आणि त्यानंतर एक सेलिंग आलं, परत थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, परत सेलिंग आलं, परत वर गेलं, परत सेलिंग आलं. अशा प्रकारे आपल्याला हळूहळू खाली येताना एकदा किंमत वर गेल्यानंतर खाली येताना बघायला मिळाली आणि साधारण काल जिथे क्लोजिंग आलं होतं त्याच्या थोडंसं वर असं आज आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. तर मी आता थोड्या वेळानं तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा दाखवेन. तर साधारण मागचे तीन दिवस एकाच रेंजमध्ये आपल्याला निफ्टी अडकलेलं बघायला मिळतंय. त्यामुळे उद्या काय होऊ शकेल, उद्या आपल्याला एक मोठी मुवमेंट नक्कीच बघायला मिळू शकेल असा अंदाज आहे, कारण एक्सपायरीच्या दिवशी ती मुवमेंट होऊ शकते. मागचे तीन दिवस साईडवेज झालंय, अशा वेळेला एक्सपायरी आहे तर त्यावेळेला आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्याचं एक्सपायरीचं लाईव्ह सेशन जे आहे ते नक्की अटेंड करण्याचा प्रयत्न करा. तर हे झालं आपल्याला आज कशा प्रकारे मुवमेंट झाली, उद्या कशा प्रकारे होऊ शकते. तर साधारण आपल्याला आता इथे चार्टवर जर बघितलं तर चोवीस हजार सहाशे ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, चोवीस हजार सातशे ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. ज्या दिशेनं एक मुवमेंट होईल म्हणजे फ्लॅट ओपन झालं चोवीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास, सहाशे एक्केचाळीसच्या आसपास, म्हणजे इथे कुठेतरी क्लोजिंग आलंय. फ्लॅट ओपन झालं आणि जर समजा खालच्या दिशेनं जायला लागलं, चोवीस हजार सहाशे ही लेवल ब्रेक झाली, कारण चोवीस हजार सहाशे आज खूप वेळ सपोर्ट घेतलेला आहे. जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा सपोर्ट घेतलाय. तुम्ही अगदी मागे गेलात तरी तुमच्या लक्षात येईल की चोवीस हजार सहाशेच्या खाली गेल्यानंतर फार काळ टिकत नव्हतं, लगेच वर येत होतं. मात्र पुन्हा पुन्हा जाऊन चोवीस हजार सहाशेचा सपोर्ट घेतोय. त्यामुळे जर चोवीस हजार सहाशे ब्रेक झालं तर मात्र एक सेलिंग येऊ शकतं आणि आपल्याला चोवीस हजार सहाशेच्या खाली गेल्यानंतर चोवीस हजार पाचशे पन्नास, चोवीस हजार पाचशे इथपर्यंत तरी आपल्याला हे सेलिंग बघायला मिळू शकतं. जर चोवीस हजार पाचशेची लेवल तुटली तर चोवीस हजार चारशे पन्नास पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. हे झालं फ्लॅट किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि चोवीस हजार सहाशेची लेवल खालच्या दिशेनं तुटली तर. जर समजा गॅप अप ओपन झालं आणि वरच जायला लागलं तर वर थोडंसं अंतर जास्त आहे, पण जर गॅप अप ओपन होऊन चोवीस हजार सातशे वरच्या दिशेनं ब्रेकआउट झालं तर मात्र काय होईल, आपल्याला वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळेल, कारण चोवीस हजार सातशेच्या आसपास तुम्ही बघू शकता ह्यापूर्वी अनेक वेळेला आपल्याला रेझिस्टन्स बघायला मिळालेला आहे. चोवीस हजार सातशेच्या आसपास असणारा हा रेझिस्टन्स जर वरच्या दिशेनं, कारण तो अनेक वेळा टेस्ट पण झालाय, आज एकदाच झाला पण ह्यापूर्वी आपल्याला तीन चार वेळा झालेला स्क्रीनवर दिसतोय. जर त्याच्यावर टिकायला लागलं तर मग वर जात असताना चोवीस हजार सातशे पन्नास, चोवीस हजार आठशे, चोवीस हजार आठशे पन्नास ह्या सर्व लेवल्स आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं प्राइस ॲक्शननुसार आणि चार्ट पॅटर्ननुसार विश्लेषण. आता आपण थोडंसं डेटा अनालिसिस चेक करूया. डेटा अनालिसिस बघण्यापूर्वी मी तुम्हाला इथे डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट दाखवण्याचा आधी प्रयत्न करतोय. तुम्ही जर बघितलं काळजीपूर्वक, थोडंसं झूम करतो. ओके, तर इथे तुमच्या लक्षात येईल मागचे तीन दिवस आपल्याला निफ्टी फिफ्टीमध्ये एक रेंजमध्येच अडकलेलं बघायला मिळतंय. म्हणजे ह्या रेंजमध्ये थोडं वर खाली जातंय पण ह्या रेंजमध्येच आपल्याला कॅन्डल क्लोज होताना दिसत आहेत. अशा वेळेला काय होऊ शकतं, हे एवढं साईडवेज झाल्यानंतर ज्या वेळेला रेंजचा ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं असेल किंवा खालच्या दिशेनं असेल, त्या त्या ब्रेकआउटला एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. सध्या काय झालंय, तेजी झाली आहे आणि आपल्याला इथे साईडवेज झालेलं बघायला मिळतंय. हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे, त्यामुळे वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता आहे. मात्र कधी कधी काय होतं एक्सपायरीच्या दिवशी की आधी विरुद्ध दिशेनं ब्रेकआउट येतंय असं दाखवलं जातं, ट्रॅप केलं जातं आणि नंतर मुवमेंट बघायला मिळते. तर त्यामुळे कदाचित काय होईल, पहिल्यांदा खाली जाईल असं दाखवलं जाईल किंवा वर जाईल. आपल्याला ओपनिंग नंतर ते ठरवावं लागेल कशा प्रकारची मुवमेंट उद्या बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे आपल्याला उद्याचा जो Trading डे आहे तो फार इंटरेस्टिंग असणार आहे आणि त्यावेळेला काय होतं हे लाईव्ह सेशनमध्ये आपण एकत्रितच त्याची चर्चा करू शकतो. तर हे झालं आपल्याला साईडवेज कशा प्रकारे मुवमेंट दिसते. आता ओ I profile जर बघायला गेलं आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण ओपन इंटरेस्ट बघितला आणि फक्त उद्याचा विचार केला तर आपल्याला काय दिसतंय, फक्त उद्याचा विचार केला तर आपल्याला थोडंसं कधी कधी रिफ्रेश होताना प्रॉब्लेम होतो. ओके, तर उद्याचा विचार आपल्याला जर करायला गेलो आपण तर इथे कशा पद्धतीनं चित्र दिसतंय हे आपण बघू शकतो. वरच्या बाजूला चोवीस हजार सातशे ला खूप स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. हायेस्ट रेझिस्टन्स कुठे आहे तर चोवीस हजार सातशे ला आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतंय की चोवीस हजार सातशे ला स्ट्रॉंग रेझिस्टन्स आणि इतका स्ट्रॉंग सपोर्ट मात्र कुठे दिसत नाहीये. त्यामुळे उद्या थोडंसं सेलिंग होण्याची शक्यता आपल्याला सुरुवातीच्या काळात वाटतेय.
याचं कारण चोवीस हजार सातशेला असणारा स्ट्रॉंग रेझिस्टन्स. त्यानंतर त्याच्यावर जर बघितलं तर मग आपल्याला चो-, पंचवीस हजारला सुद्धा आपल्याला खूप स्ट्रॉंग रेझिस्टन्स दिसतोय. जवळजवळ सारखंच आहे. कॉलचा ओपन इंटरेस्ट एक कोटी शेहेचाळीस लाखचा आहे, इथे बघितलं तर एक कोटी पंचेचाळीस लाखचा आहे, म्हणजे एक लाखाचाच फरक आहे फक्त ओपन इंटरेस्टमध्ये, दोन्ही जवळजवळ सारखे आहेत. पण त्या तुलनेमध्ये स्ट्रॉंग सपोर्ट कुठे आहे तर स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला चोवीस हजार पाचशेला दिसतोय, पण तो एक करोड नऊ लाखाचाच आहे. म्हणजे एक कोटी पंचेचाळीस लाख आणि एक कोटी शेहेचाळीस लाख कुठे आणि एक कोटी नऊ लाख कुठे, तर त्यामुळे तुमच्या लक्षात येईल जवळजवळ पन्नास लाख, अ, आपण असं म्हणू शकतो की ओपन इंटरेस्ट कमी आहे ह्या ठिकाणी पुटचा, या ठिकाणी कॉलचा एक कोटी शेहेचाळीस लाख आहे. तर त्याच्यामुळे हा फरक जो आहे हा तुमच्या इथे व्यवस्थित लक्षात येऊ शकतो. तर त्यामुळे पहिल्यांदा खाली येण्याची शक्यता आहे. कुठपर्यंत येऊ शकतं तर चोवीस हजार सहाशे ला आज जसं सांगितलं मी लाईव्ह सेशनमध्ये की चोवीस हजार सहाशे ला अनेकांनी काय केलेलं असणार आहे, स्ट्रॅडल केलेलं असणार आहे, म्हणजे कॉल पण सेल केलाय आणि चोवीस हजार सहाशेचा पुट पण सेल केलाय. त्यामुळे तुम्हाला लक्षात येते की चोवीस हजार सहाशे ला दोन्हीचा ओपन इंटरेस्ट जवळजवळ सारखा आहे, म्हणजे एक कोटीच्या आसपास आहे. एक कोटी तीन लाख कॉलचा आहे तर नव्याण्णव कोटी सत्तर लाखच्या आसपास, एकोणसत्तर लाखच्या आसपास पुटचा ओपन इंटरेस्ट आहे, म्हणजे जवळजवळ सारखा आहे. जर ही लेवल म्हणजे चोवीस हजार सहाशेची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपल्याला काय बघायला मिळू शकतं, मग आपल्याला खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. हे थोडंसं काढूया. ओके, तर चोवीस हजार सहाशेच्या खालच्या दिशेनं गेलं तर मग चोवीस हजार पाचशे पर्यंत आपण जाऊ शकतो. आणि जर खरोखरच खाली येणार असेल तर ही लेवल जी आहे आपण, अ, काल बनलेली, आजची नाही, कालचा लो आहे तो सुद्धा थोडासा ब्रेक होईल असं दाखवलं जाईल आणि मग कदाचित वर येऊ शकतं. त्यामुळे जर खाली यायला लागलं तर हा जो कालचा लो बनलेला आहे हा लो सुद्धा थोडा वेळासाठी ब्रेक होऊ शकतो. अशा प्रकारची मुवमेंट आपल्याला सध्या दिसते. कालचा लो किती होता तर कालचा लो होता चोवीस हजार पाचशे दहा. तर चोवीस हजार पाचशेची लेवल सुद्धा आपल्याला ब्रेक झालेली थोड्या वेळासाठी बघायला मिळू शकते जर सेलिंग होणार असेल तर. तेजी होणार असेल तर काय होईल, जर चोवीस हजार सातशेची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर खूप मोठं म्हणजे जवळजवळ दीड कोटीचा इथे आपल्याला ओपन इंटरेस्ट आपल्याला इथे आहे कॉलमध्ये. तर काय होऊ शकतं, इथून वर जर जायला लागलं तर ह्या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी कॉल विकलेले आहेत चोवीस हजार सहाशेच्या, अ, ज्या एक कोटीच्या आसपास असणारे जे कॉल रायटर आहेत ते आहेतच, प्लस हे दीड कोटी हे मधले जे आहेत असे सर्व मिळून ह्या सगळ्यांना काय करावं लागेल, ह्या सगळ्यांना शॉर्ट कव्हर करावे लागतील आणि त्यामुळे किंमत वेगानं वर जाताना बघायला मिळू शकते. त्यामुळे चोवीस सातशेच्या वर जर दहा मिनिटं टिकली तर चोवीस आठशे कधी येईल ते आपल्याला कदाचित कळणार नाही, असं होऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला त्या बाजूनं सुद्धा सावध राहावं लागणार आहे. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्टचं एकूण चित्र. आता आपण काय करूया, चेंज इन ओपन इंटरेस्ट बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्ट जेव्हा बघतोय आपण तर ते आपल्याला सामान्य दिसतंय, म्हणजे काही ठिकाणी आपल्याला लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय, काही ठिकाणी आपल्याला शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय. तुम्ही जर इथे बघितलं तर इथे थोडंसं शॉर्ट कव्हरिंग झालेलं दिसतंय, कारण आपल्याला किंमत वर गेली होती. खालच्या बाजूला ह्या एका स्ट्राईक प्राइसला लॉंग अनवाइंडिंग झालंय, वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं लॉंग अनवाइंडिंग झालंय. मात्र आज बघितलं तर आजचा डेटा बघितला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल, अर्थात ग्रीन कॅन्डल बनली आहे त्यामुळे ते आहे. आज आपल्याला चोवीस हजार सहाशेला आणि चोवीस हजार पाचशेला स्ट्रॉंग सपोर्ट बनलेला आहे. थोडं सकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या सत्रात थोडी किंमत वर गेली, त्यामुळे स्ट्रॉंग सपोर्ट इथे बनलेला आहे. म्हणजे आजचा डेटा आपल्याला काय सांगतोय, आजचा डेटा असं सांगतोय की सपोर्ट बनलाय, तर त्यामुळे ओव्हरऑल डेटा सांगतोय की रेझिस्टन्स स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आज जो सपोर्ट बनलाय, उद्या जर किंमत खाली यायला लागली तर ह्यांना काय करावं लागेल, जे आज फ्रेश बनलेला डेटा आहे ह्या सगळ्यांना हे जे लॉंग पोझिशन बनवल्या त्या लॉंग अनवाइंड कराव्या लागतील आणि त्यामुळे किंमत खाली येऊ शकते असं आपल्याला इथे दिसतंय. तर हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिस. उद्या सकाळी सुद्धा आपण ओपन इंटरेस्ट अनालिसिस करणार आहोत आणि त्यावेळेला आपल्याला ह्या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवायचं आहे. तर हे झालं निफ्टी फिफ्टीचं एक्सपायरीसाठीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचा डेटा बघूया, बँक निफ्टीचा चार्ट बघूया. बँक निफ्टी आज थोडीशी आपल्याला निगेटिव्ह आलेली बघायला मिळाली, म्हणजे निफ्टी आपल्याला थोडंसं वर क्लोज होताना दिसली, मात्र बँक निफ्टीमध्ये आपल्याला थोडंसं जास्त, कारण ओपनिंग सुद्धा जास्त गॅप डाऊन झालं होतं आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे निफ्टी थोडीशी गॅप अप ओपन होत होती, bank Nifty gap down open होत होती. तर त्यामुळे आज ओपनिंग नंतर थोडंसं खाली गेलं. तुम्ही इथे बघू शकता हे ओपनिंग नंतर ओपन झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं, लगेच वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल पहिल्या जवळजवळ तास सव्वा तास आपल्याला मार्केट एकाच रेंजमध्ये होतं, दोन्ही बाजूने मुवमेंट होत होती. म्हणजे तुमच्या लक्षात येईल पहिली रेड बनली मग ग्रीन, परत इथे रेड बनली होती, परत ग्रीन बनली, परत रेड बनली, परत ग्रीन बनली, दोन्ही बाजूने आपल्याला मोठी मुवमेंट होत होती एका रेंजमध्ये. शेवटी ब्रेकआउट दिलं, ब्रेकआउट दिलं, हे आदल्या दिवशीचा जो हाय होता त्याच्या आसपास आल्यावर रेझिस्टन्स घेतला, इथे एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्न नंतर आपल्याला किंमत खाली येताना बघायला मिळाली. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट झाली आहे. बँक निफ्टी आपल्याला निगेटिव्ह दिसते, निफ्टी थोडीशी आपल्याला साईडवेज जरी दिसत असली तरी बँक निफ्टी निगेटिव्ह दिसते. त्यामुळे बँक निफ्टीनं उद्या गॅप डाऊन जर ओपनिंग दिलं आणि खाली जायला लागली तर निफ्टीला सुद्धा ती ड्रॅग करू शकते, असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय. उद्या काय होऊ शकतं, उद्या खालच्या बाजूला आपण त्रेपन्न हजार तीनशे, ऍक्च्युली तीनशे पन्नास घेतली असती तरी चालली असती लेवल, पण त्रेपन्न हजार तीनशे ही लेवल आपण खालच्या बाजूला घेतलेली आहे. वरच्या बाजूला त्रेपन्न हजार पाचशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि खाली जायला लागलं, त्रेपन्न हजार तीनशे ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली, कारण तुम्ही बघितलं तर त्रेपन्न हजार तीनशेला अनेक वेळेला आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय.
तर त्यामुळे त्रेपन्न हजार तीनशेच्या आसपास सपोर्ट घेतलाय. जर ती ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्रेपन्न हजार दोनशे, त्रेपन्न हजार शंभर आणि त्रेपन्न हजार पर्यंत किंमत खाली जाऊ शकते. मात्र फ्लॅट किंवा गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं आणि त्रेपन्न हजार पाचशे किंवा त्रेपन्न हजार पाचशे पन्नास ह्या लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाल्या तर काय होईल, मग थोडीशी एक आपल्याला शॉर्ट कव्हरिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. त्रेपन्न हजार पाचशे पन्नासच्या वर टिकल्यावर त्रेपन्न हजार सहाशे पन्नास आणि त्रेपन्न हजार सहाशे पन्नासला जर तुम्ही बघितलं तर आपल्याला ह्यापूर्वी अनेक वेळेला रेझिस्टन्स आलेला बघायला मिळतोय. तर त्यामुळे त्रेपन्न हजार सहाशे पन्नासच्या वर जायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, त्रेपन्न हजार सातशे पन्नास शॉर्ट कव्हरिंग मध्येच जाऊ शकतं आणि त्यावर सुद्धा जर बाईंग व्हायला लागलं तर त्रेपन्न हजार आठशे पन्नास सुद्धा आपल्याला बँक निफ्टीमध्ये आलेलं बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपण पुन्हा एकदा चार्टवर जाऊया आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करतोय. त्यानंतर उद्यासाठी मी वेगळे स्टॉक निवडलेले आहेत तर ते स्टॉक दाखवायला सुरुवात करतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, स्टॉक एकत्र करूया. पहिला स्टॉक जो आहे उद्यासाठी निवडलेला तो आहे दालमिया भारत. दालमिया भारत हा जो स्टॉक आहे ह्याच्यामध्ये आपण थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित चार्ट दिसू शकेल. तर इथे जर मी झूम लेवल ऍडजस्ट केल्या तर मला पहिल्यांदा काय दाखवायचंय ते तुमच्या लक्षात येईल. मला पहिल्यांदा हे दाखवायचंय की दालमिया भारतचा जो स्टॉक आहे तो एक हजार नऊशे सहासष्टच्या आसपास क्लोजिंग झालेला आहे. मागच्या वेळेला अनेक महिने जर आपण बघितलं तर ह्या दोन लेवल जे आहेत साधारण एक हजार नऊशे चाळीस ही खालची लेवल आणि वरची एक हजार नऊशे नव्वदच्या आसपास असणारी ही लेवल, हे जे पन्नास पॉइंट आहेत हे अनेक वेळेला रेझिस्टन्स म्हणून आपल्याला काम करताना हा झोन जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. तर तिथे अनेक वेळेला आपल्याला सेलिंग बघायला मिळते. मागच्या वेळेला जवळून सुद्धा प्रयत्न झाला होता तरी फेल गेला होता. ह्या वेळेला सुद्धा काय झालं, लेवल इथे लेवल टच झाली, रेझिस्टन्स घेतला आणि एन पॅटर्नचा ब्रेकआउट दिलाय. आता कदाचित ही लेवल ब्रेक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर उद्या तेजी व्हायला लागली तर पहिलं टार्गेट असणार आहे एक हजार नऊशे नव्वदचं. जर ते टार्गेट अचीव्ह झालं, ती टार्गेट जर ब्रेक झालं तर मग ती लेवल ब्रेक झाली तर काय होईल, मग आपल्याला आणखीन एक तेजी बघायला मिळू शकते. ती अगदी दोन हजार चाळीस, दोन हजार साठ या किमतीपर्यंत आपल्याला जाताना बघायला मिळू शकते. ह्या लेवल कशा काढल्यात, मागे जाऊन जर तुम्ही चार्टवर बघितलं तर तिथे स्विंग हाय असल्यामुळे त्या लेवल आपण काढलेल्या आहेत. तर हा झोन जो आहे हा रेझिस्टन्स झोन आहे. जर हा ब्रेक झाला, हा मेक ऑर ब्रेक लेवल आहे, झोन आहे. इथे काय होऊ शकतं, इथून वर तेजी सुद्धा होऊ शकते किंवा इथून खाली मंदी सुद्धा होऊ शकते. ज्या दिशेनं आपल्याला मुवमेंट होईल त्या दिशेनं आपल्याला एक संधी मिळू शकते.
ते हे झालं दालमिया भारत या स्टॉक विषयी. पुढचा स्टॉक आहे वेदांता. वेदांता या स्टॉकमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर हा जो एरिया आपल्याला दिसतोय, थोडंसं आपण झूम करून बघूया, तर हा एरिया हा सुद्धा रेझिस्टन्स झोन आहे. खालच्या बाजूला जर बघितलं तर ही लेवल दिसते. ही लेवल कोणती आहे? पाचशे पाचच्या आसपासची लेवल आहे, पाचशे सहा पाचशे पाचच्या आसपास लेवल आहे. ही लेवल कोणती आहे? पाचशे चोवीस पाचशे पंचवीसच्या आसपासची लेवल आहे. म्हणजे साधारण हे जे वीस पॉईंट आहेत, पूर्वी बघा इथनं रेझिस्टन्स घेऊन खाली आलंय, इथनं रेझिस्टन्स घेऊन खाली आलंय, इथे सुद्धा रेझिस्टन्स घेऊन खाली आलंय आणि आता ब्रेक करतंय. जर समजा वेदांतामध्ये इथून वर जायला लागलं, आज पाचशे तेवीस चोवीसच्या आसपास ही किंमत गेलेली होती, पाचशे चोवीसच्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते आणि साधारणपणे पाचशे साठ पाचशे पासष्ट पर्यंत किंमत जाताना बघायला मिळू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला इथे मुवमेंट दिसतेय. अर्थात मगाशी सांगितलं तसं हा जो झोन आहे हा रेझिस्टन्स झोन आहे, याला मेक ऑर ब्रेक झोन सुद्धा म्हणू शकतो आपण किंवा लेवल म्हणू शकतो. इथून झाली तर मोठी तेजी पण होऊ शकते किंवा पुन्हा एकदा ज्या पद्धतीनं इथे सेलिंग झालं होतं त्या पद्धतीचं सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. त्यामुळे ज्या दिशेनं मुवमेंट होईल त्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्यानंतर आपण तिसरा स्टॉक बघणार आहे. या स्टॉकचं नाव आहे N M D C. N M D C या स्टॉकमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं काळजीपूर्वक, हा माझा आवडता स्टॉक आहे, त्याच्यावर तुम्हाला भरपूर लेवल चालल्या दिसतील, पण त्या लेवलकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि महत्त्वाची लेवल जर लक्षात घेतलीत तर ती ही लेवल आहे. ही लेवल कोणती आहे? ही लेवल आहे दोनशे पंचेचाळीसची आणि ही लेवल कोणती आहे? दोनशे बावन्नची. तर ह्या दोनशे पंचेचाळीसच्या लेवलच्या आसपास अनेक वेळेला रेझिस्टन्स घेतलाय बघा, तुमच्या लक्षात येईल, आणि आता सुद्धा रेझिस्टन्स घेऊन आपण खाली चाललोय. आता काय होईल, जर समजा ही लेवल जी आहे खाली दोनशे चाळीसची, दोनशे चाळीसची लेवल जर खालच्या दिशेनं पुन्हा ब्रेक झाली तर काय होईल, मग खाली जात असताना आपल्याला दोनशे पस्तीस दोनशे तेहतीस ही टार्गेट बघायला मिळू शकतात. मात्र जर उद्या पुन्हा गॅपअप ओपन झालं आणि दोनशे पंचेचाळीसच्या वर टिकलं तर मग हळूहळू दोनशे पन्नास दोनशे बावन्न ह्या लेवल बघायला मिळू शकतात. सध्या रिव्हर्सल येताना दिसतंय. आजचा लो जर उद्या ब्रेक झाला तर मग खाली जाईल, दोनशे चाळीसच्या खाली टिकलं तर दोनशे पस्तीस दोनशे तेहतीस हे टार्गेट्स आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे एन एम डी सी वर सुद्धा आपल्याला उद्या लक्ष ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे, ह्याचं नाव आहे Max Financial Services. Max Financial Services मध्ये काय झालंय बघा, टॉपला एम पॅटर्न बनलाय, इथे वर गेलं खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं. आता इथे काय झालं, एम पॅटर्न बनला आणि त्यानंतर continuous step by step selling होते. तुम्ही जर बघितलं तर काय दिसतंय, खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं आणि परत खाली येतंय. आता हे जो शेवटचा एक मुवमेंट आहे तर त्या मुवमेंटला मी थोडंसं काय केलंय, फिब रिट्रेसमेंट लेवल लावली. आता आपण त्याच्यावर फोकस करूया. सध्या स्टेप बाय स्टेप खाली येतंय हे तुम्हाला चित्र लक्षात आलं. तर जर समजा आपण बघायला गेलो तर थोडंसं आपण काय करू शकतो, इथून घेण्यापेक्षा फिब रिट्रेसमेंट लेवल मी थोडंसं तुम्हाला ऍडजस्ट करून दाखवतो हा चार्ट. ओके, आपण ही फिब रिट्रेसमेंट लेवल कशा पद्धतीनं घेतली आहे की हे से इथून खाली आलं आणि त्यानंतर इथून वर चाललंय आणि परत खाली येतंय. तर आता इथून वर जे चाललंय आणि खाली येतंय त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लो कुठे आहे, लो इथे आहे, हाय कुठे आहे, हाय आपण इथे मार्क केलाय. तर त्यामुळे इथून खाली येत असताना बरोबर फिफ्टी पर्सेंट लेवलला आता येऊन थांबलेला आहे. अशा ठिकाणी आलेला स्टॉक जो असतो इथे सुद्धा मेक ऑर ब्रेक लेवल आहे. कदाचित उद्या गॅप अप ओपन झालं तर वरच्या दिशेनं जाऊ शकतं किंवा ही फिफ्टी पर्सेंटची लेवल जर ब्रेक केली तर खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते. फिफ्टी पर्सेंटची लेवल कुठे आहे, एक हजार एकशे शेहेचाळीसच्या आसपास आहे. त्याच्या खाली जर टिकलं, आजचा लो साधारणपणे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटच्या आसपास आहे, एक हजार एकशे तेहतीसच्या आसपास. तो जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर आपल्याला मग हे तर पहिलं टार्गेट आहे. दुसरं टार्गेट आपल्याला इथे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे एक हजार एकशे अठराच्या आसपास, तिथपर्यंत खाली येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला आता मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस या स्टॉकमध्ये बरोबर फिफ्टी पर्सेंटला आलेला आहे. काही होऊ शकतं, उद्या गॅप अप ओपन होऊन वर जायला लागला तर आपल्याला ही level sixty one point eight पर्सेंटची म्हणजे एक हजार एकशे अठ्ठावन्न येऊ शकते, किंवा खाली जायला लागला तर ही आपल्याला थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल येऊ शकते एक हजार तीनशे तेहतीसची, एक हजार एकशे तेहतीसची. तर ह्या पद्धतीनं आपल्याला हे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिस दिसतंय. बरोबर फिफ्टी पर्सेंटला आलेला असल्यामुळे हा स्टॉक मी आज पिक केला. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आजचं अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला काही प्रश्न असतील, काही सूचना असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून तुम्ही अवश्य सांगू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. जे काय तुमचं मत असेल ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.